ही जी घटना आहे ही घटना बोंबेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथील आहे. नाव स्वप्नील पंचाळे, वय अठरा वर्ष. त्याचा मामा रवी विसरे हा एक ट्रक चालक होता आणि ट्रक चालक असल्यामुळं त्याचं जाणं येणं घराच्या बाहेर पंधरा दिवस, वीस दिवस, एक महिना, कधी आठवडाभर असं बाहेर असायचं. मग त्याचा एक भाचा, आपल्या मोठ्या बहिणीचा मुलगा, शाळाची थोडी तारांबळ होती, अपडाऊन थोडं जास्त करावं लागत होतं, म्हणून यांचं कुठंतरी बहीण भावाचं संभाषण झालं. आणि संभाषण झाल्याच्यानंतर असं झालं की मामा म्हणला ठीक आहे, मामी पण एकटी असते घरी आणि भाच्याला तू माझ्याकडे पाठवून दे, तू तिथून शाळात अपडाऊन कर. त्यांचं ठरलं. ठरल्यानंतर भाचा राहायला आला. राहायला आल्यानंतर त्या शाळात ॲडमिशन घेतलं, भाचा सेट झाला. मामा हा जो रवी विसरे आहे हा ट्रक चालक असल्यामुळं बाहेर असायचा. आता जो स्वप्नील आहे हा एक मामीला मदत करल, मामीसोबत राहील आणि त्याचं शिक्षण पण पूर्ण होईल यासाठी गावी ठेवलं होतं. त्याची जी मामी आहे कल्पना विसरे, ही बत्तीस वर्षाची महिला आहे आणि हे काही दिवस झाल्यानंतर यांचं कुठंतरी अनैतिक संबंध जुळले. जुळल्याच्या नंतर एक दिवस, दोन दिवस, चार दिवस जेव्हा वाटेल तेव्हा मामी त्याच्याकडून संबंध करून घ्यायची. आणि हा बिचारा जो तिचा भाचा आहे हे कुठंतरी या गोष्टीला वैतागला होता, कारण कधीतरी होणारी गोष्ट नंतर डेली व्हायला लागली, डेली होताना मग नंतर त्याच्या टायमानुसार व्हायला लागली. याचं काय मत नव्हतं, याची काय त्या गोष्टीत संमती नव्हती. आणि असं असल्यामुळं हा कुठंतरी वैतागला. वैतागल्यानंतर मामा एक दिवस ट्रक घेऊन गावाकडं आला आणि गावाकडं आल्यानंतर मामाला ही सगळी कहाणी सांगितली की मला मामी अशी अशी करते म्हणून. मामाच्या पायाखाली जमीन सरकली, त्याला काही समजत नव्हतं मी काय करावं काय नाही. आणि सगळीच लोकं सारखे नसतात, काही हलक्या काळजाची पण असतात. तर अशातच मामांनी कसलाही विचार न करता, तिला कसलाही जाब न विचारता त्या मामांनी फाशी घेतली आणि आपला जीव दिला. आता लोकं जमा झाली. जमा झाल्यानंतर पोलिस जमा झाली. पोलिसांनी जो पंचनामा करायचा आहे त्यावेळेस आली आणि त्यांनी यात काही गावकऱ्यांना कोणालाच काहीच कारण माहीत नव्हतं, इवन त्या मामीलासुद्धा काय माहीत नव्हतं. फक्त भाच्यानी मामाला मोठ्या मनाने सांगितलं होतं की हे कुठंतरी आळा घालली ह्या हिशोबाने सांगितलं होतं. पण मामानी कसलाही विचार न करता, कसलाही चौकशी न करता गळफास घेतला आणि आपला जीव दिला. आता जीव दिल्यानंतर पंचनामा झाला. पंचनाम्याच्या नंतर पोलीस आले, विधी आहे ती पूर्ण झाली. पूर्ण झाल्यानंतर पंचनाम्यात काही दिवस तो जो भाचा आहे, भाच्याने त्याच्या वडिलांना ही कहाणी सांगितली होती. मग हे दोघं जाऊन पोलीस स्टेशनमध्ये भेटले आणि पोलिसांना ही सगळी पूर्ण माहिती सांगितली. ती जी मामी आहे तिला ताब्यात घेतलं गेलं. स्वप्नील आहे, या स्वप्नीलनी जी पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं आहे तो असं सांगितलं की माम्यांनी जी त्याच्यासोबत आहे सहा महिने शरीरसंबंध ठेवले होते. मामा पंधरा दिवसाला घरी येत नव्हता आणि मामीने एकदा असंच नवीन नवीन गेल्यानंतर ड्रेस घेऊन दिला होता आणि त्याच दिवशी तिने ड्रेस घेतल्याच्यानंतर जबरदस्तीने संबंध ठेवले होते. नंतर मामीचं जेव्हा मन होईल मन होईल तेव्हा तसं ती संबंध ठेवायची आणि तिची यौन इच्छा जागी झाली तेव्हा ती पूर्ण करून घ्यायची. मग एकदा मामा रविश्रा रविश्र्यांना चांगली छातीवर दगड ठेवून सांगितलं. तर अशी झालेली घटना आहे. जास्त आपल्या लोकांच्या जवळच्या लोकांवर एवढा पण विश्वास ठेवू नका, ठेवा पण त्याला कुठेतरी ऑब्झर्व करत राहा, काहीतरी गोष्टी शेअर करत राहा, आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. अशाच नवीन व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा.